मुंडेंच्या विरोधामध्ये जे काही करतायत, ज्या काही गोष्टी घडतायत, मला वाटतं ह्या प्रचंड हा माणूस लोकप्रतिनिधी कसा असू शकतो याची मला शंका आहे.
मुख्यमंत्र्यांकडून पाठबळ मिळतंय सुरेश धसांना.
मुख्यमंत्र्यांनी पुढे येऊन सांगावं. मुख्यमंत्री धनंजय मुंडेंच्या आडून जर सुरेश धस नावाचा माणूस मुख्यमंत्र्यांना टार्गेट करत असेल, गृह विभागाला टार्गेट करत असेल, तर देवेंद्र फडणवीसांनी यावर व्यक्त झालं पाहिजे. तुमच्याच पक्षाच्या आमदाराला तुम्ही विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी दिली का? आणि गुन्हे घडत नाहीत का महाराष्ट्रामध्ये? किती घडलेत गुन्हे, त्याबद्दल का बोलत नाहीत हे लोकप्रतिनिधी? काय करतील जरांगे? जरांगे काट्याकुराडी घेऊन फिरतात का? जरांगेच्या हातात कायदा आहे का? त्यामुळे मला वाटतंय जरांगे हे दोनशे अडीचशे वर्षापूर्वीच्या काळात बोलतात. ते काय बोलले की आम्ही परभणीकडून घुसू, आम्ही धाराशिवकडून घुसू. कुठलं घोडदळ, कुठलं पायदळ, कुणाच्या हातात ढाले, भाल, भाले, तलवारी आहेत, ते मारणार आहेत का मग ओबीसींना? तुम्ही दलितांना मारून झालं, तुम्ही मुसलमानांना मारून झालं, आता ओबीसी तुमच्या निशाण्यावर आहेत का? आता वंजारी तुमच्या निशाण्यावर आहेत का? हे दुर्दैवानं बोलावं असं वाटतंय, बोलायला लागतंय, कारण या ओबीसींच्या मनामध्ये विश्वास निर्माण करणं एक ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून माझं कर्तव्य आहे आणि आम्ही तो करू. कायदा सुव्यवस्था आत्ता सध्या बीड जिल्ह्यामधली, छत्रपती संभाजीनगरमधली, परभणीमधली, जालन्यामधली, धाराशिवमधली ही कायदा आणि सु प्रचंड लोक दहशतीमध्ये वागतायत, नोकऱ्यामधली लोक दहशतीखाली वागतायत. आणि मला वाटतंय महाराष्ट्राच्या जे काही पुरोगामी महाराष्ट्र म्हटला जातो त्याला हे काळीमा फासणाऱ्या घटना आहेत. पण तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये तो अभिमन्यू पवार नावाचा आमदार म्हणतो की आम्ही कोपर्डी टू करू. मला वाटतं या सगळ्या गोष्टी प्री प्लॅन्ड आहेत, ठरवून आहेत. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखावी, नाहीतर ओबीसी या महाराष्ट्रामध्ये जन आंदोलन परत या या प्रश्नावरून तर यायचं ही फॉर्मॅलिटी आहे, ते एकच आहेत. शरदचंद्रजी पवार, अजितदादा पवार हे एकच आहेत. दुर्दैव संजय राऊतांचं. संजय राऊतांनी पुढे येऊन उद्याच्या प्रेसमध्ये सांगावं, कारण संजय राऊतांची पण दोन दिवसातली भाषा बदललेली आहे. त्यामुळं नीतीचा फेरा एवढा वाईट आहे संजय राऊत साहेब, तुम्ही व्यक्त व्हा उद्या परवा, तुम्ही एकच आहात असा आमचा दावा आहे. त्यामुळं हे काय हे सराईत, अहो हे सत्तेशिवाय जगू शकत नाहीत, दोन दिवस सुद्धा सत्तेच्या बाहेर राहू शकत नाहीत. ह्यांनी कुठली लढाई लढली? शरद पवारांनी कधी कामगारांची लढाई लढली? कधी गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची लढाई लढली? कधी दीनदलितांबद्दल बोलले? हे कारखानदाराचे नेते आहेत, हे चोर दरोडेखोरांच्या टोळीचे प्रमुख आहेत. आणि यांनी जर खरंच सामाजिक न्यायाची लढाई लढली असती, सामान्य माणसाची लढाई लढली असती, तर शरदचंद्रजी पवारां एवढा लायक पंतप्रधान या देशाला मुकला, असं एक कार्यकर्ता म्हणून माझा दावा आहे. शरद पवारांनी अंतरवली सराटीमध्ये गेले, त्यानंतर काय झालं महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. शरद पवार मस्साजोगमध्ये गेले, त्यानंतर काय झालं महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. तेच शरदचंद्रजी पवार पुणे जिल्ह्यामध्ये एवढ्या हत्या होतात, एवढ्या हत्या होतात की त्यावरती चित्रपट आला मुळशी पॅटर्न, त्यावरती शरद पवार किंवा अजितदादा पवार एका एका शब्दानेही बोलत नाहीत. गुन्हेगारीचं समर्थन करण्यासाठी लक्ष्मण हाके इथं उभा नाही, परंतु जे काही चाललंय ते चुकीचं आहे. फाशी झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे, म्हणजे तुम्ही न्यायव्यवस्थेवरती, पोलीस डिपार्टमेंटवरती तुम्ही दबाव आणता आहात का? पण त्याचवेळी माझ्या पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातल्या राजगुरुनगर येथे दोन गिरी गोसावींच्या म्हणजे भटक्या विमुक्त जातीच्या दोन छोट्या चिमुरड्यांची हत्या झाली. त्या हत्या का दिसत नाही शरदचंद्रजी पवारांना? लिहिलं का शरदचंद्रजी पवारांनी पत्र? शरदचंद्रजी पवार हे प्रचंड, जसं वय वाढतंय तसं ते प्रचंड जातीयवादी बनत आहेत आणि प्रचंड जातीयवादी भूमिका घेत आहेत. शरदचंद्रजी पवारांचा एक खासदार माढ्याचा, त्यांच्यावरती किती गुन्हे आहेत? आम्ही काढावेत का मोर्चे? एका धनगर समाजाच्या तरुणाच्या कानशिलीला पिस्टन लावून या धैर्यशील मोहिते पाटलांनी त्याला दमबाजी केली, आम्ही काढावा का मोर्चा? आणि याच्या अगोदर खैरलांजी असेल, याच्या अगोदर किती प्रकरण आहेत, जवखेडा प्रकरण असेल, त्या सुरेखा भोतमांगेंना नग्न करून धिंड काढली जाते, तिची हत्या केली जाते. एका भंगी समाजाच्या तरुणाला वैरणीचा कटर कापण्याच्या कटर मशीनमध्ये टाकून त्याची हत्या केली गेली. जवखेडामध्ये एका वीटभट्टी वरच्या कामगारांच्या पार्श्वभागामध्ये सळया खुपसून त्याला मारलं गेलं. महाराष्ट्रामध्ये गुन्हे घडले नाहीत का? शरदचंद्रजी पवार सत्तेत कधी नव्हते? कधी शरदचंद्रजी पवारांनी पत्र लिहिलं का त्यांना? या प्रश्नाची उत्तर आम्हाला महाराष्ट्रातल्या लोकांना हवी.